मनुष्य जीवनामध्ये परमभाग्याचं लक्षण काय, ह्याचं उत्तर भगवान श्रीकृष्णाने सार्थ श्री एकनाथी भागवत या ग्रंथामध्ये अध्याय नंबर 2 ओवी नंबर 238मध्ये सांगितलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, करिता नरदेही अहंकार,
करिता नरदेही अहंकार,
तव तो देहची क्षणभंगूर,
तव तो देहची क्षणभंगूर,
देही देहवंता भाग्य थोर,
देही देहवंता भाग्य थोर,
जय भगवत पर भेटती,
जय भगवत तत्पर भेटती,
जय भगवत पर भेटती,
जय भगवत पर भेटती.
अर्थ लक्षात घ्या, देव सांगत आहे की हा नरदेह म्हणजे मी असा जर अहंकार बाळगला तर देव म्हणतो ह्या नरदेहाचं काहीही भरोसा नाही, तो क्षणभंगूर आहे, आता आहे पुढच्या क्षणात नाही, म्हणजे मृत्यू कधी येईल याची शाश्वती नसल्यामुळे हा मनुष्यदेह क्षणभंगूर सांगितलं. जसं पाण्यावरचा बुडबुडा असतो, तो कधी फुटेल सांगता येत नाही, तसं या शरीराचा नाश कधी होईल म्हणजे मरण कधी येईल हे कोणीही सांगू शकत नाही. म्हणून या शरीराला क्षणभंगूर शरीर म्हटलेलं आहे. म्हणून याचा अहंकार धरण्यात काही अर्थ नाही, कारण मी शरीर आहे असा अहंकार धरूनच या जगामध्ये अनेक प्रकारचे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. ॲक्च्युली आपण हे शरीर नाही, शरीर आपल्याला मिळालेलं एक साधन आहे. हा नरदेह आपल्याला मिळालेलं एक साधन आहे. आपण जीव आहोत, आपण जीवात्मा आहोत, आपण परमात्म्याचे अंश आहोत. आपण या जीवात्म्याला मानलं पाहिजे की मी जीवात्मा आहे. परंतु माणूस हा शरीरालाच मी समजून त्याप्रमाणे अहंकारात वागत असतो आणि एक दिवस मरण आल्यानंतर त्याच्यापाशी काहीही शिल्लक राहत नाही, तो शरीर नष्ट होऊन जातं आणि त्याचा अहंकारही काही कामाचा राहत नाही. म्हणून देवाने इथंच काय सांगितलेलं आहे की अशा नरदेहात आल्यानंतर परमभाग्याचं कोणतं लक्षण आहे की या ठिकाणी भगवंतावर प्रेम करणारा एकरूप झालेला भक्त भेटणं हे सगळ्यात परमभाग्य आहे असं या ठिकाणी सांगत आहे. लक्षात घ्या, बाबाजींसारखे जे संत आहेत, जे भगवंताशी एकरूप झालेले आहेत, भगवंतावर नितांत प्रेम करणारे आहेत आणि देवसुद्धा त्यांच्यावर, भगवंतसुद्धा त्यांच्यावर नितांत प्रेम करतो, असे भक्त भेटणं, असे महापुरुष भेटणं हे परमभाग्याचं लक्षण सांगितलेलं आहे. म्हणून मनुष्य जन्माला आपण आलोय तर अशा व्यक्तीचा प्राप्ती आपल्याला झाली पाहिजे, असे सद्गुरू आपल्याला लाभले पाहिजे जे देवाशी एकरूप झालेले आहेत. म्हणून आपण जय बाबाजी भक्त परिवारातील जितकेही भक्तगण आहेत ते भाग्यवान आहेत, कारण त्यांना जगद्गुरू जनार्दन स्वामींसारखे अत्यंत महान शिवअवतारी संत तसेच त्यांचे उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी तपस्वी श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराजांसारखे योगी महापुरुष आपल्याला सद्गुरू म्हणून लाभलेले आहेत. हे आपलं परमभाग्य आहे, कारण देव ते इथं सांगत आहेत. बघा, ग्रंथामध्ये देवाने हे सांगितलेलं आहे की असे महापुरुष आपल्याला प्राप्त होणं हेच या नरदेहाचं परमभाग्य आहे. म्हणून सर्व आपण भाग्यशाली ठरलो आहोत या जन्मामध्ये. म्हणून या आता भाग्य तर आपलं उजळलं आहे, पण मग आता त्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे, सद्गुरूंचं ऐकलं पाहिजे, सद्गुरूंनी सांगितलेलं केलं पाहिजे, तर आपल्याला या जन्माचं पुढे अजून प्रगतीपथावर आपण जाऊया, अध्यात्मामध्ये अजून प्रगती आपली होऊ शकते.